Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. रश्मी शुक्ला या महाराष्ट्राच्या नवीन डीजीपी असतील. राज्यातील सर्वात वरिष्ठ I P S अधिकारी रश्मी शुक्ला महाराष्ट्राच्या नवीन पोलीस महासंचालक असतील, सूत्रांनी ही माहिती दिली आहे. शुक्लांच्या सध्याची पोलीस महासंचालक रजनीश सेठ यांच्याकडून राज्य पोलिसाची सूत्रे हाती घेण्यास तयार आहेत. रजनीश सेठ हे लवकरच महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचे अध्यक्षपद स्वीकारणार आहेत. रश्मी शुक्ला सध्या डीजी पदावर केंद्रीय प्रतिनियुक्त आहेत. शुक्ला यांनी यापूर्वी राज्यात अनेक महत्त्वाच्या पदावर काम केले असून त्यात पुणे पोलीस आयुक्त आणि राज्य गुप्तचर शाखेचे संचालक यांचा समावेश आहे. न्यूज चॅनल नेटवर्क सह Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. ऐंशी सत्याऐंशी आठशे वीस आठशे सत्त्याण्णव.